नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. रामटेक क्षेत्रातील समस्त गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देताना आमदार आशिष जयस्वाल म्हणाले, निवडणुकी दरम्यान माझे काम न करण्याचे भाष्य करणाऱ्या दोन तीन लोकांच्या बोलण्याकडे आपण लक्षच देत नाही. आधी त्यांनी आपल्याकडे किती लोक आहेत त्याचे आत्मचिंतन करावे, नंतर भाष्य करावे. आपण आपल्या मतदारसंघात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता जागोजागी शिबिर लावून त्याचा फायदा येथील गोरगरीब महिलांना चांगला होत आहे. आपणास राष्ट्रपतीच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी केंद्र शासनाचे आभार मानत आपण राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा जनतेकडून मिळणाऱ्या पुरस्कारात खुश असल्याचेही आमदार आशिष जयस्वाल म्हणाले.
असं वाटते की जशी त्यांची स्वतःची भूमिका आहे तशी विरोधी पक्षाची, तशी त्यांना सरकारची भूमिका वाटते. त्यांनी च्या मनापासून शुभेच्छा. गणरायांचं आगमन झालेलं आहे आणि सर्व लोकांना सुख समृद्धी लाभो ईश्वरचरणी प्रार्थना. 80,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि आता ही संख्या 90,000 ते 1 लाखपर्यंत भविष्यात जाईल असं मला अपेक्षित आहे. आणि आम्ही गावागावात खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरण्यासाठी शिबिर लावले होते आणि त्यामुळे लोकांना आम्ही गावात इलेक्शनमध्ये जसे बूथ लावतो तसे बूथ आम्ही लावले होते, त्यामुळे लोकांना सुलभपणे हे सर्व काम करता आलं आणि आता हा मोठा लाभ मिळाल्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. असं वाटते की जशी त्यांची स्वतःची भूमिका आहे तशी विरोधी पक्षाची, तशी त्यांना सरकारची भूमिका वाटते. त्यांनी पूर्वी वीज माफ करू सांगितलं होतं शेतकऱ्याला, नंतर इलेक्शन नंतर बदलून गेले. असं आपले सरकार करत नाही, तर आपले सरकार जे दिलेला शब्द आहे ते पाळते आणि इलेक्शनच्या पूर्वीच आता 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत शेतकऱ्यांना कृषी पंप फ्री दिलेला आहे आणि महिलांसाठी अनेक निर्णय सरकारने घेतलेले आहे, जे निर्णय लागू झालेले आहे. त्यामुळे अनेकदा वेगवेगळ्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पुन्हा सरकार आल्यानंतरही सुरू राहील. सरकार बदलली तर आपल्याला सांगता येत नाही, परंतु ही सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू राहील आणि त्यात वाढ देखील होईल. टक्केनुसार सांगणं योग्य राहणार नाही, पण 80,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांचे अर्ज आपण मंजूर केले आहेत. पुरस्कारासाठी मी काम करत नाही. विधिमंडळाची जी कमिटी आहे त्यांनी माझ्या नावाची निवड केली, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. परंतु विधिमंडळाच्या पुरस्कारापेक्षा लोकांचा पुरस्कार महत्त्वाचा आहे. मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्राच्या इतर आमदारापेक्षा किंवा इतर मतदारसंघापेक्षा उत्तम काम करू शकलो याचं समाधान जास्त मोठं आहे आणि ते करण्याचा मी प्रयत्न करत आहे. पहिली गोष्ट तशी आहे की ज्यांना अक्कल नाही आहे त्यांना आपण काही अक्कल सांगू शकत नाही. हे कुठल्या एका पक्षाच्या आमदाराला मिळालं नाही तर उबाठाच्या लोकांना हा पुरस्कार मिळाला कुठल्या वर्षी, कुठल्या वर्षी काँग्रेसच्या लोकांना मिळाला आणि सर्वपक्षीय विधानसभा आणि विधान परिषदच्या लोकांची निवड हे राष्ट्रकुल संसदीय मंडळ करतं. आपल्याला सांगू इच्छितो की हा निर्णय राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखा यांचा आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळामध्ये ऑल पार्टीचे लोक असतात किंवा विधिमंडळाचा भाग असतात तो, तर ती विधिमंडळाचा भाग आहे किंवा कुठल्या एका पॉलिटिकल पार्टीचे लोक त्याच्यात राहत नाही. त्यामुळे दरवर्षी ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्या संदर्भामध्ये असं बोलणं हे राष्ट्रपती आणि विधिमंडळाचा अवमान आहे. त्याच्यावर कुठलंही कमेंट मला करायचं नाही.
आणि त्याकरिता आपण कशी मोर्चे बांधणी करणार आहोत?
2, 4, 5 चोनक्या लोकांच्या बोलण्यावर मी लक्ष घालत नाही.